नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौ सुप्रिया सुधीर अमनगी, सागर शिक्षण मंडळ संचलित नानासाहेब गद्रे हायस्कूल कोल्हापूर, तुम्हा सर्वांचं या आभासी वर्गामध्ये मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण इयत्ता दहावीच्या गणित भाग एक या विषयाच्या अध्यापनाला सुरुवात केली. त्यामध्ये पहिलं जे प्रकरण आहे, पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण म्हणजे नेमकं काय, त्याचा अर्थ काय आहे, ते समीकरण जर एखादं तुमच्या समोर मांडलं असेल तर ते समीकरण दोन चलातील रेषीय समीकरण आहे का हे ओळखायला शिकलो. दोन चलातलं रेषीय समीकरण लिहायला शिकलो. त्यानंतर एखादं समीकरण कृतीयुक्त पद्धतीनं कसं सोडवायचं, त्यातल्या असणाऱ्या ज्या रिकाम्या चौकटी असतात त्या योग्य त्या पद्धतीनं कशा भरायच्या हेही आपण अभ्यासलं. आणि मग आपण वळलो समीकरण सोडविण्याच्या पद्धतीकडं. दोन चल असतात, त्या चलांचे सहगुणक जर समान असतील तर समीकरण कसं सोडवायचं हे आपण पाहिलं होतं. एक उदाहरण तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना मी दिलं होतं आणि त्या असणाऱ्या उदाहरणामध्ये दोन्ही समीकरणांची बेरीज केली तरी चालू शकेल, वजाबाकी केली तरीही चालू शकेल असं सांगितलं होतं. निम्म्या विद्यार्थ्यांनी बेरीज करा, निम्म्या विद्यार्थ्यांनी वजाबाकी करा आणि ते उदाहरण सोडवा असं आपण पाहिलं होतं काल. तुम्ही ते उदाहरण निश्चितपणे सोडवलं असणार आहे. पाहूया आपण ते उदाहरण नेमकं कोणत्या पद्धतीनं सोडवायचं आहे. तुम्ही सोडवलेलं उदाहरण अचूक आहे की त्याच्यामध्ये अजून काही थोडा आपल्याला बदल करावा लागतोय. पाहूया उदाहरण आपण कसं सोडवायचं ते. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण गणित भाग एक ला काल सुरुवात केली होती. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण अभ्यासक्रमाकडे वळण्या अगोदर आपल्याला पूर्ण वर्षभरामध्ये किती प्रकरणांचा अभ्यास करायचा आहे हे गुणानुसार पाहिलं होतं. त्यानंतर नेमकं इयत्ता दहावीच्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असणार आहे त्याचा आपण आढावा घेतला होता.
अंतर्गत मूल्यमापन म्हणजे काय आणि ते किती गुणांसाठी असतं? भाग एक साठी दहा गुण असतात, भाग दोन साठी दहा गुण असतात, हेही आपण पाहिलं होतं. याची सविस्तर माहिती तुम्हाला तुमच्या असणाऱ्या शाळेतले विषयाचे शिक्षक निश्चितपणे देणार आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं गणित भाग एक मध्ये जी आकडेमोड असते ती आकडेमोड अधिक दृढ करण्यासाठी, त्याच्या चिन्हांचा योग्य त्या पद्धतीने विचार करण्यासाठी, ती चिन्ह व्यवस्थितपणे लक्षात ठेवण्यासाठी आणि कोणती क्रिया केल्यानंतर कोणतं चिन्ह उत्तराला यायला पाहिजे हे पक्क करण्यासाठी आपण या मूलभूत क्रियांचं गाणं कृतीच्या माध्यमातून काल पाहिलं होतं. तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल, निश्चितपणे विद्यार्थ्यांनी घरी केलं असेल, शाळेत आल्यानंतर सुद्धा केलं असेल आणि त्या क्रिया अधिक दृढ करण्याचा प्रयत्न केला असेल. हे फक्त एका दिवशी करून चालणार नाही, तर विद्यार्थी मित्रांनो दिवसातून किमान प्रत्येक क्रियेचं एखादं उदाहरण तरी तुमच्या हाताखालून ते गेलं पाहिजे. तर या मूलभूत क्रिया ज्या आहेत ह्या निश्चितपणे पक्क्या होणार आहेत. त्यानंतर पहिलं प्रकरण ज्याला गुण विकल्पासह बारा आहेत, या प्रकरणामध्ये नेमके कोणते घटक शिकायचे आहेत याचा आपण आढावा घेतला. त्याच्यामध्ये सहगुणक समान करून या पद्धतीचा आपण काल विचार करत होतो. त्यानंतरची अजून येणारी आलेख पद्धत आणि क्रॅमरची पद्धत आपण ओघवतेपणानं पाहणार आहोत. त्यानंतर दुसरा जो घटक आहे, दोन चलातील रेषीय समीकरणात रूपांतर करण्यायोग्य समीकरणे म्हणजे नेमकं काय ते पाहिलं आणि एक सामायिक समीकरणांचे उपयोजन, म्हणजे ह्या तीन घटकांचा प्रामुख्यानं अभ्यास आपण या पहिल्या प्रकरणामध्ये करणार आहोत. त्यानंतर ह्या दोन चलातील रेषीय समीकरणाचा नेमका अर्थ काय आहे, दोन चल म्हणजे नेमकं काय, त्या चलाचा सर्वात मोठा घातांक काय असला पाहिजे याचा आपण विचार केला. मग ते समीकरण दिलेलं आहे, ते समीकरण तुमच्या समोरचं दोन चलातील रेषीय समीकरण आहे का हे आपण बघितलं. यामध्ये पहिलं समीकरण दोन चलातील रेषीय समीकरण आहे असं आपण म्हटलो, कारण दोन चल आहेत आणि या ठिकाणी चलाचा घातांक जो दिसतोय हा घातांक एक आहे, हे आपण पाहिलं. दुसरं जे समीकरण तुमच्या समोर आलं होतं त्याच्यामध्ये y हे चल आहे, या y या चलाचा घातांक दोन दिसतोय, म्हणून हे दोन चलातलं रेषीय समीकरण नाही असं आपण म्हटलं. तिसऱ्या समीकरणाचा ज्यावेळी आपण काल विचार केला त्यावेळी जरी इथं पी आणि क्यू ही दोन चल दिसत असली, त्या चलाचा घातांक जरी या ठिकाणी आपल्याला एक हाच दिसत असला तरी सुद्धा हे दोन चलातलं रेषीय समीकरण नाही आपण म्हटलं. का म्हटलं? कारण घातांकाच्या नियमाचा जर आपण विचार केला तर पी आणि क्यू ही दोन्ही चल आहेत, ही अंशस्थानी वरती गेल्यानंतर त्याचा जो घातांक आहे हा ऋण होतो हे आपण पाहिलं. म्हणून याचा समावेश दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये होत नाही हे आपण पाहिलं. त्यानंतर समीकरण जर लिहायची असतील तर प्रत्येक विद्यार्थ्याला दोन चलातली रेषीय समीकरण त्यांच्या असणाऱ्या बौद्धिक क्षमतेनुसार लिहिता आलीच पाहिजेत असं आपण म्हटलं. मग काही विद्यार्थी समीकरण असं लिहितील एक्स वजा वाय बरोबर आठ, यातच आणखीन ती समीकरण जितकी सांगितली असेल तितकी लिहिण्याचा प्रयत्न करतील. त्यासाठी सोपी पद्धत काय लक्षात ठेवायची याचा आपण विचार केला. पाच एक्स वजा तीन वाय बरोबर अकरा हे दोन चलातलं रेषीय समीकरण आहे. आठ एम अधिक सात एन बरोबर तीन, म्हणजे अशा पद्धतीनं दोन चलातील रेषीय समीकरण आपण असंख्य लिहू शकतो. त्यासाठी ती पाठ करायची गरज नाही, फक्त आपल्याला दोन चलातील रेषीय समीकरण कसं लिहायचं त्याचा अर्थ लक्षात यायला हवा. आणि मग आपण वळलो कृतीयुक्त प्रश्नाकडं. कृतीयुक्त प्रश्नाकडमध्ये नेमका हा असणारा चौकोन कसा भरायचा अचूक आणि त्यासाठीचे अर्धा अर्धा असणारे जे गुण आहेत तो अर्धा गुण कसा अचूक मिळवायचा याचा विचार केला. या ठिकाणी दोन गुणांचा जर प्रश्न असेल तर आपल्याला चार असणाऱ्या चौकटी भराव्या लागतात. या चौकटीमध्ये हा वजा तीन अंक दिलेलाच आहे, हे आपण पाहिलं. जर कृतीयुक्त प्रश्न तीन गुणांसाठी असेल तर अशा पद्धतीच्या चौकटींची संख्या किती असते, सहा. प्रत्येक चौकटीसाठी अर्धा अर्धा गुण त्या ठिकाणी आपल्याला मिळू शकतो. आणि मग आपण एक्स अधिक वाय बरोबर अकरा आणि एक्स वजा वाय बरोबर सात हे जे समीकरण आहे हे समीकरण कसं सोडवायचं हे तुम्हाला सांगितलं होतं, सोडवून आणायला सुद्धा सांगितलं होतं. बघा बरं विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हे समीकरण सोडवले का? मग काय सांगितलं होतं आपण याचा विचार करत असताना, तर सगळ्यात पहिल्यांदा एक्स अधिक वाय बरोबर अकरा हे जे समीकरण आहे या समीकरणाला क्रमांक एक म्हणायचं. एक्स वजा वाय बरोबर सात या समीकरणाला क्रमांक दोन म्हणायचं. आता समीकरणाला नंबर दिल्यानंतर निरीक्षण काय पाहिजे असं आपण म्हटलं होतं, तर चलांचे सहगुणक समान आहेत का? आता या असणाऱ्या स्थितीमध्ये आपण पाहिलं होतं एक्स या दोन्ही चलांचा सहगुणक एक हाच आहे आणि वाय हे जे चल दिसतंय या वाय या चलाचा सुद्धा सहगुणक एकच आहे.
अशा स्थितीच्या उदाहरणामध्ये आपण समीकरणांची बेरीज केली तरी चालेल, वजाबाकी केली तरी चालेल. का असं म्हटलं होतं आपण? तुम्ही वहीच्या समासाच्या वरती काही दोन घटक लिहून ठेवले होते महत्वाचे मुद्दे, की ज्या असणाऱ्या समीकरणामध्ये चलाचे सहगुणक समान आहेत त्या ठिकाणी आपण काय बघायचंय, तर त्या असणाऱ्या पदांची चिन्ह बघायचे. त्या ठिकाणी एक्स हे जे तुम्हाला सहगुणक दिसतोय या एक्स या चलाचा सहगुणक एक आहे, पण या पदाची चिन्ह जी आहेत ही समान दिसत आहेत, अधिक आणि अधिकच चिन्ह त्याला आहे. पण हा जो वायच्या चलाचं पद दिसतंय तुम्हाला त्या ठिकाणी सहगुणक समानच आहे एक एक, पण त्या ठिकाणी चिन्ह मात्र तुम्हाला अधिक आणि वजा ही भिन्न दिसत आहेत. मग आपण मुद्दा लिहून ठेवला होता, सहगुणक समान असतील तर चिन्हांचा विचार करायचा विद्यार्थी मित्रांनो, आणि सहगुणक जर समान असल्यानंतर चिन्ह जर त्याची समान असतील तर समान चिन्ह असतील तर समीकरणांची वजाबाकी करा, भिन्न जर चिन्ह असतील तर समीकरणांची बेरीज करा. या उदाहरणामध्ये आपण वजाबाकी केली तरी चालू शकेल, बेरीज केली तरी चालू शकेल असं आपण म्हटलं होतं. पाहूया हे उदाहरण आपण कसं पुढं सोडवायचं. मग या असणाऱ्या समीकरणांची बेरीज करू आपण. समीकरण एक अधिक समीकरण दोन. त्या विद्यार्थ्यांना समीकरणांची बेरीज तोंडी लगेच त्याच ठिकाणी करता येते आणि तिथंच त्या समीकरणांची बेरीज करून उत्तर लिहिलं तरी चालेल, पण शक्यतो बेरीज असू दे किंवा वजाबाकी असू दे, आपलं चुकू नये यासाठी ती जी असणारी दोन समीकरणे ही दोन समीकरणं एका खाली एक लिहून घ्या. मग काय होतंय, समीकरणांची बेरीज केल्यानंतर आपल्याला काय लक्षात येतंय, एक्स अधिक एक्स म्हणजे आपलं किती येणार आहे या ठिकाणी, दोन एक्स येणार आहे, आणि बरोबर या ठिकाणी किती येणार आहे, अकरा अधिक सात म्हणजे अठरा येणार आहे. का रे दोन एक्स बरोबर अठरा लक्षात आलं? आपण कृतीयुक्त प्रश्नामध्ये सुद्धा हे पाहिलं होतं. म्हणजे एक्स अधिक एक्स दोन एक्स आलं, अधिक वाय वजा वाय हे वाय या चलाचं पद जे आहे त्यातून निघून गेलं. म्हणजे आपलं उत्तर काय आलं विद्यार्थी मित्रांनो, दोन एक्स बरोबर अठरा. समजा काही असणाऱ्या विद्यार्थ्यांनी या समीकरणांची वजाबाकी केली असेल तर काय होईल बघा, एक्स अधिक वाय बरोबर अकरा, एक्स वजा वाय बरोबर सात या समीकरणांची वजाबाकी. म्हणजे इथं आपण समीकरण एक अधिक समीकरण दोन लिहितोय, त्याऐवजी इथं काय लिहिलं पाहिजे, समीकरण एक वजा समीकरण दोन असं लिहिलं पाहिजे. तुम्ही जी क्रिया करता त्या पद्धतीने तिथं ती क्रिया नोंदवणं गरजेचं आहे. मग आता इथं काय होईल, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, जर आपण वजाबाकी करणार असो तर खाली असणारे जे समीकरण आहे त्या असणाऱ्या समीकरणातली जी पद दिसत आहेत त्या पदांची चिन्ह बदलावी लागतात. आणि मग या ठिकाणी काय झालं, एक्स ला अधिक चिन्ह होतं ते आपण वजा केलं, वाय ला अधिक चिन्ह आहे ते सॉरी वाय ला वजा चिन्ह आहे ते अधिक केलं आणि सात ला अधिक चिन्ह आहे ते वजा केलं. म्हणजे ज्यावेळी आपण वजाबाकी करतो त्यावेळी कंसातले असणाऱ्या पदांची चिन्ह जशी आपण कंस सोडवताना बदलतो अगदी त्याच पद्धतीनं समीकरणांची वजाबाकी करत असताना खाली जे आपण समीकरण लिहिलेलं आहे त्या असणाऱ्या समीकरणांची चिन्ह बदलणं गरजेचं आहे. हे सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवा. आणि मग अशा पद्धतीच्या उदाहरणामध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं मला हे चिन्ह बदलून जमत नाही तर सरळ त्या समीकरणांची बेरीज करा. पण प्रत्येक उदाहरण असंच असेल असं आहे का? नाही. त्यामुळे वजाबाकी कशी करायची हे सुद्धा तुम्ही विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायला पाहिजे, त्याचा सुद्धा सराव करायला हवा. मग आता काय होईल बघा, या ठिकाणी एक्स वजा एक्स बदललेलं चिन्ह विचारात घ्या, अधिक वाय अधिक वाय म्हणजे या ठिकाणी आपलं काय येणार आहे, अधिक दोन वाय बरोबर अकरा वजा सात किती येणार तुमचं उत्तर, चार. म्हणजे दोन एक्स बरोबर अठरा आलं जेव्हा आपण समीकरणांची बेरीज करतो त्यावेळी, आणि दोन वाय बरोबर चार आलं समीकरणांची वजाबाकी केली तेव्हा. मग असं विद्यार्थ्यांनी विचार करायचा नाहीये, अरे बाबा माझ्या वहीमध्ये दोन एक्स बरोबर अठरा आलं आणि तिच्या वहीमध्ये दोन वाय बरोबर चार आलं म्हणजे माझं काहीतरी चुकलंय का, असं म्हणायचं नाहीये. तुम्ही क्रिया वेगळी केली आहे, तिने क्रिया वेगळी केलेली आहे. शेवटची असणारी उकल जे ही उकल मात्र सगळ्यांची सारखी येते. पहा मग गंमत कशी आहे, दोन एक्स बरोबर अठरा आलं म्हणून काय करणार आपण, एक्स बरोबर दोन एक्स बरोबर जर अठरा असेल तर एक्स बरोबर किती येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, नऊ. कारण अठरा या संख्येला दोन न आपण भाग घालवणार आहोत, म्हणजे एक्स बरोबर नऊ ही किंमत आपली काय झाली, मिळाली. एक उकल आपल्याला या समीकरणाची मिळाली. आणि जर आपण एक्स बरोबर नऊ ही उकल एखाद्या समीकरणामध्ये घातली तर काय होते पाहूया. या ठिकाणी काय होईल बघा, आपण समीकरणांची वजाबाकी केल्यानंतर दोन वाय बरोबर चार आले म्हणजे त्या ठिकाणी वाय ची किंमत किती येणार आहे आपली, दोन येणार आहे. चारला दोन न भागल्यानंतर उत्तर तुमचं किती येणार आहे, दोन. म्हणजे हे जे समीकरण सोडवणार आहात या समीकरण सोडवत असताना ज्या विद्यार्थ्यांनी समीकरणाची बेरीज केली त्यांची उकल एक्स बरोबर नऊ आलेली आहे आणि ज्यांनी समीकरणांची वजाबाकी केली आहे त्यांची उकल पहिल्यांदा वाय ची किंमत आलेली आहे, वाय बरोबर दोन ही किंमत तिथं आलेली आहे. मग आता बघा काय होईल, एक्स मग आता काय होईल बघा, एक्स बरोबर किती आलं होतं आपलं, एक्स बरोबर नऊ ही उकल आली होती आणि ज्यांनी वजाबाकी केली त्यांची वाय बरोबर दोन ही उकल आली होती. मग ज्यांनी पुढची क्रिया करायची, एक्स बरोबर नऊ ही किंमत समीकरण एक मध्ये घालू. घालू म्हणा, ठेवू म्हणा, कोणताही शब्द तुम्ही म्हणा. एक्स बरोबर नऊ ही जी किंमत आहे ही किंमत आपण पहिल्या समीकरणात घालायची. पहिल्याच समीकरणात घातली पाहिजे असं काही नाहीये, दुसऱ्या समीकरणात घातली तरी सुद्धा चालते. पण शक्यतो विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवा, ज्या समीकरणामध्ये चिन्ह अधिक आहे त्या समीकरणामध्ये किंमत घाला, म्हणजे आपलं उत्तरात आकडेमोड करत असताना जास्त गोंधळ होत नाही. मग पहिलं समीकरण बघा, एक्स अधिक वाय बरोबर अकरा. याच्यामध्ये आपण एक्स ची किंमत किती घालणार आहोत, नऊ अधिक वाय बरोबर अकरा, म्हणून वाय बरोबर अकरा वजा नऊ म्हणजे वाय बरोबर दोन. हे साधं समीकरण आपण यापूर्वीच्या इयत्तांमध्ये शिकलेलो आहोत. म्हणजे ज्यावेळी विद्यार्थी मित्रांनो तुमच्या लक्षात आलं का बघा, एक्स बरोबर नऊ ही किंमत आपण समीकरणात घातल्यानंतर वाय ची किंमत आपली दोनच येते. म्हणजेच जर एखाद्या विद्यार्थ्यानं वजाबाकी केली असेल, वाय बरोबर दोन ही जर किंमत घातली असेल तर त्या ठिकाणी एक्स ची किंमत किती येणार आहे, नऊच येणार आहे. आणि मग शेवटी तुम्ही उकल लिहायचे. उकल लिहिताना मात्र पहिल्यांदा एक्स चीच किंमत घालायची. जरी तुमची किंमत वाय ची अगोदर आली असेल तरी सुद्धा उकल लिहिताना नेहमी एक्स ची किंमत घालायची. नऊ दोन या पद्धतीनं उकल लिहा, किंवा एक्स बरोबर नऊ आणि वाय बरोबर दोन अशा पद्धतीनं उकल लिहिली तरी सुद्धा चालू शकते. लक्षात आले विद्यार्थी मित्रांनो, समीकरण कसं सोडवलं आपण हे या पद्धतीच्या समीकरणामध्ये आपण बेरीज किंवा वजाबाकी केली तरी सुद्धा चालू शकते. अशा पद्धतीची तुम्ही विद्यार्थी मित्रांनो काय करायचे, समीकरणांचा सराव करत असताना, ती समीकरणं सोडवत असताना तुम्ही या ठिकाणी आपण उदाहरणामध्ये हा अकरा जो अंक घेतलेला आहे या अकरा अंकाच्या ऐवजी आणि सात अंकाच्या ऐवजी वेगवेगळे अंक घ्यायचे आणि या समीकरणांचा सराव करायचा आहे. निश्चितपणे तुम्हाला याची सवय होऊन जाईल. मग समजा एखादा विद्यार्थी उदाहरण घेईल, एक्स अधिक वाय बरोबर पंधरा, ठीक आहे. दुसरं समीकरण मी घेतलं एक्स वजा वाय बरोबर तेरा, कोणतेही अंक घ्या. पण अशा पद्धतीचं उदाहरण तुम्ही स्वतः घेत असताना विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की समीकरणाच्या पुढं जो तुम्ही अंक घेणार आहात बरोबर चिन्हाच्या पुढचा, तो अंक घेत असताना मात्र तुम्ही एकतर आठ सोळा समसंख्याच घ्या किंवा पंधरा तेरा या पद्धतीच्या विषम संख्या घ्या. का? कारण तुम्ही उदाहरण मनानं घेताय, आपण त्याचा सराव करतोय, बरोबर आहे. या जर संख्या तुम्ही घेताना थोडंसं एका वेळी आठ घेतला आणि दुसऱ्या ठिकाणी सोळाच्या ऐवजी जर पंधरा घेतलं तर आपण समीकरणाची बेरीज करतो माहितीये, पंधरा आणि आठ किती येणार आहे तुमचे तेवीस. मग तेवीसला काय दोन भाग जातो, पण उत्तर तुमचं कसं येणार, दशांश चिन्हामध्ये येणार, अपूर्णांकामध्ये उत्तर येणार. मग त्यापेक्षा घेत असताना सरावासाठी आपल्याला अंक काय करायचे, एकतर समसंख्या घ्यायच्या किंवा विषम संख्या घ्यायच्या. लक्षात आलं विद्यार्थी मित्रांनो? सोप्या पद्धतीनं तुम्हाला उदाहरण करताना अशा पद्धतीचंच उदाहरण दिलं जातं की जेणेकरून तुमचं जे एक्स आणि वाय ची उकल आहे ही उकल अपूर्णांकामध्ये येणार नाही. त्यामुळे याचा सराव तुम्ही करा, तुमच्या असणाऱ्या शाळेतील तुमच्या विषय शिक्षकांना ते दाखवा, आपापल्या असणाऱ्या एखाद्या ग्रुपमध्ये ते असणारं उदाहरण जे त्या उदाहरणाची चर्चा करा, म्हणजे निश्चितपणे अशा पद्धतीच्या उदाहरणाचा तुमचा सराव होऊन जाईल. ठीक आहे, वळूयात पुढच्या उदाहरणाकडे आपण. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, एक समीकरण तुम्हाला पुन्हा दिसतंय, तीन एक्स अधिक चार वाय बरोबर आठ आणि दुसरं समीकरण आहे एक्स वजा दोन वाय बरोबर पाच. आता हे समीकरण सुद्धा आपल्याला सहगुणक समान करून या पद्धतीनं सोडवायचं आहे. सगळ्यात पहिली पायरी काय, तर दिलेलं जे समीकरण आहे हे दिलेलं समीकरण एकाखाली एक लिहायचं आणि त्या समीकरणाला क्रमांक लिहायचे. समीकरण क्रमांक एक, एक्स वजा दोन वाय बरोबर पाच, समीकरण क्रमांक दोन. एकाखाली एक समीकरण लिहिलं आपण. आता आपलं लक्ष कुठं असायला पाहिजे, तर जी दोन चल आहेत त्या चलांच्या सहगुणकांच्याकडे. बघा मग या ठिकाणी एक्सचा सहगुणक तीन दिसतोय तुम्हाला, या ठिकाणी एक्सचा सहगुणक एक आहे, या ठिकाणी वायचा सहगुणक चार आहे, वायचा सहगुणक दोन आहे. म्हणजे ज्या दोन समीकरणांचा आपण विचार करतोय त्या दोन्ही समीकरणामध्ये एक्स किंवा वाय या दोन्ही पैकी एकाही चलाचे सहगुणक सारखे नाहीत. मग अशा वेळी काय करायचं, तर सहगुणक समान करायचा. कोणत्याही चलाचा सहगुणक तुम्ही समान केला तरी चालतो. मग समजा मला या ठिकाणी या एक्सचा सहगुणक समान करायचा आहे, त्या ठिकाणी एक्सच्या ठिकाणी तीन आहे, इथे एक्स जवळ एकच आहे, म्हणजे मी दुसऱ्या समीकरणाला तीन न जर गुणलं तर या ठिकाणी मला तीन एक्स मिळणार आहे. मला एखाद्याला वायचं वाटलं सहगुणक समान करायचे, या ठिकाणी वायचा सहगुणक चार दिसतोय, या ठिकाणी वायचा सहगुणक दोन दिसतोय.
म्हणजे काय होईल, या समीकरणाला दोन न जर गुणलं तर ह्या y चे सहगुणक समान होतील. मग तुम्ही x चे सहगुणक समान करा किंवा y चे सहगुणक समान करा. पुन्हा त्याच्यामध्ये मागच्या उदाहरणात सांगितलेला अट किंवा थोडीशी क्लुप्ती लक्षात ठेवा. काय, तर आपल्याला बेरीज करणं सोपं जाणार आहे. मग बेरीज कधी करतो आपण विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी त्या असणाऱ्या चलाचे सहगुणक समान आहेत पण चिन्ह मात्र भिन्न आहेत. मग इथंच तुम्ही विचार करा, चिन्ह भिन्न कुणाचे दिसतायत, तर या ठिकाणी मला y या असणाऱ्या चलाचे चिन्ह भिन्न दिसतायत. म्हणजे मला बेरीज जर करायची असेल समीकरणांची तर मला y या चलाचे सहगुणक समान करावे लागतील. आणि मग y चे जर सहगुणक समान करायचे असतील तर मी काय करणार आहे, तर समीकरण दोन ला दोन ने गुणणार आहे. बघा, समीकरण दोन ला दोन न गुणणार आहे. काय होईल समीकरण दोन ला दोन न गुणल्यानंतर, तर दोन एक्स वजा चार वाय, दोन न गुणले आपण बरोबर दहा. हे जे समीकरण आलेले आहे या समीकरणाला क्रमांक तीन म्हणायचे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, समीकरण पहिलं आणि समीकरण तिसरं याचा विचार करा. आता याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला, तर y या असणाऱ्या चलाचे सहगुणक समान झालेले आहेत आणि म्हणून आपण मग नंतर काय करणार आहोत, त्या असणाऱ्या चलाच्या पदांची चिन्ह भिन्न आहेत म्हणून समीकरण एक अधिक समीकरण तीन. पहिलं समीकरण आपलं आहे तीन एक्स अधिक चार वाय बरोबर आठ. तिसरं समीकरण आहे की ज्याला आपण सहगुणक समान केलेले आहेत दोन न गुणून बरोबर दहा. बघा, पहिलं आणि तिसरं समीकरण आपण एकाखाली एक लिहिलेलं आहे. वाय असणारा चल आहे, त्या चलाचे सहगुणक आपल्याला सारखे दिसत आहेत आणि त्याची चिन्ह भिन्न आहेत, म्हणून आपण या समीकरणांची काय केली आहे, बेरीज केली आहे. आता बेरीज केल्यानंतर या ठिकाणी बेरजेचं चिन्ह द्यायचं आणि काय होईल बघा, बेरीज केल्यावर मग तीन एक्स अधिक दोन एक्स म्हणजे काय होणार आहे, पाच एक्स बरोबर दहा आणि आठ किती येणार तुमचं, दहा. आता बघा बरं मग विद्यार्थी मित्रांनो, पाच एक्स बरोबर अठरा असेल तर एक्स ची किंमत काढत असताना आपल्याला काय करावं लागेल, एक्स बरोबर अठरा छेद पाच.
आणि मग तुमच्या असं लक्षात येईल की पाच आणि अठराला पूर्ण भाग जात नाही. मग काय होईल, तर प्रत्येक वेळी उदाहरणामध्ये तुमचं एक्सची जी उकल आहे ही उकल पूर्णांकातच असेल असं नाही, काही वेळेला अपूर्णांकात सुद्धा उकल येऊ शकते. अशा पद्धतीचं सुद्धा उदाहरण तुमचं असू शकतं. मग एक्सची किंमत काय येणार आहे, पाच त्रिक पंधरा, तीन आणि पाच सख तीस, तीन पॉईंट सहा म्हणा. ठीक आहे. एखाद्या विद्यार्थ्याला जर भागाकार करायला जमला नाही तर त्या असणाऱ्या विद्यार्थ्यानं अठरा छेद पाच अशीच उकल शेवटी लिहिली तरी सुद्धा चालू शकते. लक्षात आलं? मग एक्स ची आपण किंमत काढली. आता एक्स ची किंमत काढल्यानंतर आपल्याला काय पाहिजे, तर वाय ची किंमत काढता आली पाहिजे. मग जसं आपण मगाशी एक्स ची किंमत कुठल्याही समीकरणात पहिलं, दुसरं, तिसरं, आपल्याला या ठिकाणी तीन समीकरणं दिसत आहेत, ह्या तिन्ही समीकरणांपैकी कोणत्याही समीकरणामध्ये आपण जर एक्स ची किंमत घातली तर आपल्याला निश्चितपणे वाय ची किंमत मिळू शकते. लक्षात आलं विद्यार्थी मित्रांनो? म्हणजे ज्या असणाऱ्या समीकरणामध्ये चलाचे सहगुणक समान नसतील तर अशा असणाऱ्या समीकरणामध्ये आपण चलाचे सहगुणक समान केलेले आहेत आणि मग त्या समीकरणामध्ये नेमकी कोणती क्रिया करायची आहे, बेरीज की वजाबाकी, हे निश्चित ठरवलेलं आहे आणि मग आपण ते समीकरण सोडवलेलं आहे. ठीक आहे, लक्षात आलं विद्यार्थी मित्रांनो? विद्यार्थी मित्रांनो, दोन चलातील रेषीय समीकरण त्या चलाचे सहगुणक समान करून कसे सोडवायचे याचा आपण आता विचार केला. अशाच पद्धतीच्या अजून काही असणाऱ्या समीकरणांचा विचार आपण पुढच्या असणाऱ्या तासिकेला करणार आहोत. ठीक आहे, धन्यवाद.